महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
श्रावणात कर्जतच्या शनिमंदिरात सव्वा लाख हनुमान चालीसा पठणाचा भक्तिमय संकल्प. श्री शनी महाराज देवस्थान ट्रस्टच्या एकवीस वर्षांच्या परंपरेत यंदा उत्साहात आयोजन. श्रावण महिना म्हणजे भक्तिभाव, उपासना आणि आध्यात्मिक ऊर्जा यांचा संगम. आणि याच पार्श्वभूमीवर कर्जत शहरातील महावीर पेठेजवळ असणाऱ्या श्री शनी महाराज देवस्थान ट्रस्टतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही हनुमान चालीसा पठणाचा महाउपक्रम भक्तिभावाने सुरू झाला आहे. आणि या उपक्रमाला यंदा एकवीस वर्ष पूर्ण झालेली असून ट्रस्टच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्याने यंदाचा श्रावण अधिकच उत्साही आणि विशेष ठरणार आहे. या वर्षीच्या पठण कार्य उपक्रमात सव्वा लाख जप पूर्ण करण्याचा संकल्प ठेवण्यात आलेला आहे. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत हनुमान चालीसा पठण करण्यात येते आहे. या उपक्रमामध्ये दररोज अनेक भाविक सहभागी होत असून शांत आणि भक्तिमय वातावरणात जप पूर्ण केला जातो आहे. गेल्या वर्षी तब्बल एक लाख बावन्न हजार हनुमान चालीसा पठण झाल्याची नोंद असून यंदा त्या संख्येला पार करण्यासाठी भक्तांची उत्साही उपस्थिती आहे. आणि विशेष म्हणजे प्रत्येक भाविकाने किमान अकरा वेळा जप करणं आवश्यक आहे. ट्रस्टमार्फत जप करणाऱ्या प्रत्येक भाविकाचे नाव विशेष नोंदवहीत नोंदवलं जात आहे आणि यासाठी सुपारीच्या माध्यमातून मोजणी केली जाते आहे. सेवेकरी हे कार्य अत्यंत निष्ठेनं पार पाडतात. नोंदणीसाठी पहिल्या दिवशी मंदिरात उपस्थित राहून क्रमांक मिळवावा लागतो. ट्रस्टच्या सचिव सौ मीना प्रभावळकर यांनी सांगितलं की श्री शनी महाराज देवस्थान ट्रस्टतर्फे दरवर्षी धार्मिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यात श्रावण महिन्यातील हनुमान चालीसा पठण हा सर्वात महत्त्वाचा आणि सातत्यानं राबवला जाणारा उपक्रम आहे आणि या उपक्रमात सहभागी होणाऱ्या प्रत्येक भाविकास आपले नोंदवलेले जप नियमित करण्याचे आवाहन आहे. बावीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा ते संध्याकाळी सहा या वेळेत श्रीराम जयराम जय जयराम या मंत्राचा अखंड जप होणार आहे. तर श्रावणी महोत्सवाचा समारोप दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. सांगता समारंभात सामूहिक शनी महात्म्य पठण, हनुमान चालीसा पठण, त्यानंतर महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. या उपक्रमासाठी ट्रस्टचे अध्यक्ष गणेश सोनी, उपाध्यक्ष भगवान भोईर, कार्याध्यक्ष सुरेश पिंपरे, सचिव मीना प्रभावळकर, खजिनदार रणजित जैन, इतर ट्रस्टी सदस्य, सेवेकरी हे परिश्रमपूर्वक कार्यरत आहेत. मंदिरात दर शनिवारी सकाळी दहा तीस ते बाराच्या दरम्यान सामुदायिक हनुमान चालीसा पठण, शनी महात्म्य होणार आहे. याशिवाय वर्षभरात शनी अमावास्या, शनी जयंती, वर्धापन दिन यासारखे धार्मिक कार्यक्रम येथे साजरे केले जातात. श्री शनी महाराज हे जागृत देवस्थान असल्याने कर्जतसह परिसरातील भाविक येथे मोठ्या श्रद्धेनं आणि उपस्थित असतात. श्रावणी महोत्सवाच्या निमित्ताने ट्रस्टने केलेली ही भक्तिपर सजावट आणि सांघिक उपासनेची भावना कर्जतकरांसाठी एक आध्यात्मिक अनुभव ठरतो आहे.
महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
अ, श्री शनी महाराज देवस्थान ट्रस्टतर्फे हे आपलं अ, श्रावण अमावस्या उत्सव सुरू आहे. दरवर्षी आपण संपूर्ण महिनाभर हा उत्सव साजरा करतो. साधारणपणे सकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत आपल्याकडे हनुमान चालीसा पठण होतं. या उत्सवामध्ये अ, सव्वा लाखाचा संकल्प आपण सोडलेला आहे. सव्वा लाखापैकी कधी दीड लाख होतो, कधी कधी पावणे दोन लाख होतो, परंतु आपले भाविक सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री नऊ पर्यंत त्यांच्या वेळेनुसार त्यांना जसं वेळ मिळेल तसे येतात, वाचन करतात आणि त्यांना नंबर दिला जातो. शक्यतो रोज भाविकांनी यावे अशी आपण अपेक्षा करतो आणि त्याप्रमाणे नंबर दिला जातो. आणि हा संपूर्ण कार्यक्रमाची जेव्हा सांगता होते तेव्हा अं, जेव्हा श्रावण अमावस्येचा जो उत्सव असतो त्या दिवशी भंडारा असतो आणि त्याच्या आदल्या दिवशी संपूर्ण श्रीराम जयराम जय जयरामचा अखंड नामस्मरण जप होतो. आणि दुसऱ्या दिवशी श्रावण अमावस्या उत्स- जेव्हा हे होतं, स- समारोप होतो, त्या दिवशी सर्व भाविकांना भेटवस्तू म्हणून एखादी वस्तू अं, शनी मंदिराकडनं गिफ्ट म्हणून दिली जाते. आणि अशा प्रकारे अतिशय आनंदामध्ये गुणागोविंदाने भाविक सर्व येतात आणि दरवर्षी अक्षरशः वाट बघतात कधी शनी अमावस्या, कधी श्रावण सुरू होतंय आणि आम्ही स्वतः या कार्यक्रमास उपस्थित राहतो. साधारणपणे वर्षभरामध्ये आपल्याकडे शनी अमावस्या जितक्या असतात, शनिवारी येणारी अमावस्या म्हणजे शनी अमावस्या मानली जाते, ती आपण अमावस्या साजरा करतो. वर्षभरात किती अमावस्या येतात हे आपण सांगू शकत नाही. दरवर्षाचं कॅलेंडर आल्यानंतर आपल्याला साधारण चार पाच अमावस्या येतात हे लक्षात येतात. त्याच्यामध्ये वैशाख अमावस्या सुद्धा असते, म्हणजेच शनेश्वर शनी महाराजांचा जन्मदिवस, ती वैशाख अमावस्या, तो एक उत्सव असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक महिनाभर हा पूर्ण श्रावण महिना उत्सव असतो. एक महि- महिना सातत्याने आपण हा गेले एकवीस वर्ष, ह्या वर्षी एकविसावं वर्ष आहे, आपण हा उत्सव साजरा करत आहोत. आणि त्यासाठी हे जे सर्व भाविक आज उपस्थित आहेत त्या भाविकांचीच कृपा, कारण मंदिराला शोभा ही भाविकांनी आहे. मंदिर हे खाली असेल तर देव सुद्धा खुश राहणार नाही. त्यामुळे भाविकांमुळेच हा आजचा आमचा उत्सव जो आहे तो अतिशय आनंदाने साजरा होत आहे.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.